बिल्डिंग बनवतो पण काही येत नाहीत आणि जात नाहीत. नुसतं मतं द्या आणि जातात निघून, बस एवढंच करतात काम. दुसऱ्याची कामं करायची आणि मच्छरनं झोप पण लागत नाही आम्हाला. आता बिल्डिंग होणार होणार कधी दाखवतात, नुसतं मतदानाच्या टायमाला येतात इथं.
सगळं.
ही फरशीचं काम आत्ता आत्ता झालेलं दिसतंय, कधी झालंय हे काम?
आता 2 दिवस झाले. आता 2 दिवस झाले आमच्या लाईन हे गल्ली.
हे कुणी केलंय काम हे 2 दिवसापूर्वी?
आता कोणी केलं ते पण अजून माहिती नाही. येऊन करून जातात, ओड्या ओड्या बोलतात आणि जातात.
म्हणजे
सगळं चालायला आम्ही दगड लावलेली, चालायला पण दगड लावलेली. माझा नवरा मेला ना, आम्ही तातडीतून आणला त्याला घरामध्ये, माहितीये का तुम्हाला?
किडे वळवळायचा, असं वर यायचा, पाय ठेवायला पण आम्ही घाबरायचो. एवढा असं टायमाला त्यांना फोन केला ना तर बिचारे यायचे, मोटर आणायचे, पण हे बिल्डिंगमुळे त्यांना मोठी गाडी आणता आला नाही.
कचरा उचलायला गाडी येते तुमच्याकडे?
नाही नाही, काय नाही. आम्ही हे बघा बाहेर, हे बघा, कचरा टाकायला गेलं तर ऍक्सिडेंट झाला माझा गेल्या वर्षी.
आम्हाला या आव्हानामुळे आम्हाला खूप ऑब्जेक्शन आहे, कारण याच्यामुळे आम्हाला खूप त्रास भोगावा लागला 15 वर्ष. या लोकांनी आपलं चांगलं करून घेतलं आणि आमचं वाईट केलं. वरती तिकडे समोर समोर चेंबर बांधले, गटारा पॅक झाली, वरती गार्डन केली. स्वतःच्या सुखसाईसाठी दुसऱ्यांना प्रॉब्लेम मध्ये टाकलं त्या लोकांनी. मेन मला तसंच आहे.
गटारामधून पाईपलाईन गेलेत आमचे आणि ते
पाण्याची पाईपलाईन गटारामधून
गेलेत आणि तेच पाणी आम्ही पितोय.
Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.